नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचे जे टॉपिक आहे की महाराष्ट्रातील साखर कारखाने म्हणजेच बॉयलर कधी पेटणार आहे, तर या विषयावर आपण आज म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला, तुमचा थोडाही वेळ वाया न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सध्या सगळीकडे म्हणजे ऊसतोड कामगारांची म्हणजे धावपळ चालू असते ह्या महिन्यामध्ये. गेले म्हणजे दोन वर्षापासून ऊसतोड कामगार हे दिवाळी झाल्यानंतर ऊसतोडणीसाठी म्हणजे प्रवास करत असतात. पण ह्याच्या आधी दिवाळी दसरा म्हणजे दसऱ्यामध्येच गाड्या भरायच्या, पण आत्ता थोडं म्हणजे गेल्या वर्षीपासून दोन हजार म्हणजे चोवीस ते पंचवीस हे जरा दिवाळी झाल्यानंतर जायला लागलेत. कारण यंदा तर सर्वत्र पावसानं धुमाकूळ घातलेला आहे सगळीकडं, त्याच्यामुळं ऊसाचे रानं म्हणजे फळं वगैरे सगळे ओली आहेत, त्याच्यामुळं गाड्या यंदा लेट जाणार आहेत. लेट म्हणजे नेमक्या कधी, तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर गेल्या वर्षी दिवाळी होऊन गेले होते आणि यावर्षीसुद्धा म्हणजे सर्वत्र चर्चा चालू आहे की दिवाळी झाल्यानंतरच जाणार आहेत. तर त्याची तारीख मी तुम्हाला मी पुढं दाखवणार आहे, नेमकं कधी आपल्या महाराष्ट्रातील कारखान्यांचे बॉयलर पेटणार आहेत ते. तत्पूर्वी म्हणजे जास्त करून मराठवाड्यातील बीड जिल्हा म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तर सध्या आमच्या इकडं म्हणजे ऊसतोड कामगारांची धावपळ चालू आहे, कारण कारखान्याचा बाजार वगैरे भरणं, परत मध्ये दिवाळी, दरवर्षी तर दिवाळी पण होत नाही, पण यावर्षी दिवाळी आनंदात घरी खाऊन ते ऊस तोडणीसाठी जाणार आहेत. तर आत्ता सांगायचा मुद्दा हा, तर म तुम्ही जर कुठं जात असाल तर तुम्हाला म्हणजे ट्रॅक्टर टोळी भरून घेऊन चाललेले किंवा ऊसाचे ट्रक किंवा ट्रॅक्टर भरून चाललेले दिसत असतील. नेमके हे कारखाने कुठले चालू झाले, तर तुम्हाला सांगतो, आपल्या इथला अजून एकही महाराष्ट्रातला कारखाना चालू झालेला नाही. जे कारखाने चालू आहेत ते कर्नाटकमध्ये चालू झाले आहेत, ते पण म्हणजे सर्वत्र कारखाने चालू झाले नाही, त्याच्यातले काही आहेत म्हणजे खाजगी कारखाने, जे की कारखान्यांची चाचणी असते की कारखाना म्हणजे व्यवस्थित चालायला आहे का, त्याचा पट्टा वगैरे मशिनरी, ह्याच्यासाठी त्यांनी म्हणजे एक ट्रायल मारलेली असते. ट्रायल म्हणजे आता कारखाना चालूच असतो तो खाजगी असल्यामुळं, पण जे शासन जे परवानगी देतं आहे सहकारी कारखान्याला ते अजून चालू झालेले नाहीत. तर ते कारखाने एक नोव्हेंबरला चालू होणार आहेत आणि एक नोव्हेंबरपासून म्हणजे सगळीकडं कारखान्यांचे बॉयलर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये पेटणार आहेत. तर म्हणजे एक तारखेला बॉयलर पेटलं तर समजा कारखान्याच्या टोळ्या ह्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून निघायला सुरुवात होते. आणि कर्नाटकमध्ये तुम्हाला सांगतो, जवळपास एका टोळीचा शंभर दीडशे टनेज ऊस गेलेला आहे, त्याच्यातली पण काही कारखानेच म्हणजे चालू झालेले आहेत. तर आता तुम्हाला सांगतो ऊसतोड कामगारांची म्हणजे काम ऊसाचं काम केल्यानंतर त्यांना नेमके पैसे किती भेटतात आणि म्हणजे त्यांना कसं असतंय ह्याची पण मी तुम्हाला आता थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर तुम्हाला सांगतो, ऊसतोड कामगारांना हे पैसे म्हणजे ऊसाच्या वजनावर मिळत असतात. दररोज ऊस किती टन तोड तोडला आणि त्याचं वजन किती आलं, वजनाला प्रति टन तीनशे सहासष्ट रुपये इतका भाव आहे. हे तर म्हणजे ऊसतोड कामगार तुम्ही असाल तर तुम्हाला माहितीच असेल, जर नसाल तर तीनशे सहासष्ट रुपये टन इतका प्रति कारखान्यातर्फे भाव देण्यात आलेला आहे, म्हणजे फक्त ऊसतोड कामगारांसाठी. मग ऊसतोड कामगाराला किती पैसे भेटतात तर टनाला तीनशे सहासष्ट रुपये. म्हणजे समजा एक ट्रॅक्टर किंवा दहा टायर ऊसाची गाडी जर वीस टन आली तर त्या वीस टनाला तीनशे सहासष्ट रुपये गुणुले जे अमाऊंट येईल तेवढं अमाऊंट किती कोयते, कोयते म्हणजे नवरा बायकोचं मिळून एक जोडी, त्याला एक कोयतं म्हणतात, अशा किती जोड्या आहेत ते पैसे त्यांच्यावर टाकायचे, ह्याप्रमाणे त्यांना पैसे भेटत असतात. तर आता ऊस वाहतूक करणाऱ्या गाडी मालकाला किती पैसे भेटतात तर त्यांना किलोमीटरवर पैसे असतात. आणि कारखाना समजा करार करायच्या वेळी जर मोठं वाहन असेल किंवा नऊ दहा जोड्या असतील तर सात आठ लाख रुपये त्या वाहनाच्या करारामध्ये देत असते, त्याच्यानुसार त्यांना पैसे भेटत असते. तर ही तुम्हाला मी सांगितलेली थोडक्यात माहिती आहे. जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करील. तर आज जवळपास म्हणजे अजून जवळपास दहा पंधरा दिवसाला म्हणजे पूर्ण मरा मराठवाड्यातील म्हणा, बीड जिल्ह्यातील सगळे जे ऊसतोड कामगार आहेत ते त्यांच्या कामाला म्हणजे निघण्याच्या तयारीला लागतील. आता सध्या त्यांचा बाजार वगैरे भरायला चालू आहे. डाळी डुळी, कुणी ज्वारी, गहू म्हणजे असे विविध प्रकारचे जे सामान असते ते त्यांना लागण्यासाठी त्याची तयारी आतापासूनच सुरू असते. खरं तर त्यांची दिवाळी ही ऊसातच असते, कारण निवांत घरी पण खायला येत नाही आणि तिथं पण खायला येत नाही, कारण चोवीस घंटे काम म्हणायला हरकत नाही, तीन चार घंटे फक्त झोप असते. तर अशा प्रकारे ही माहिती होती. आपल्या महाराष्ट्रातील जे म्हणजे साखर कारखाने आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मंत्रिमंडळाच्या अध्यक्षतेखाली एक नोव्हेंबर ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि एक तारखेला सर्व महाराष्ट्रातील कारखान्यांचं बॉयलर पेटणार आहे. आणि ह्या कारखान्याचा हंगाम अंदाजित एकशे वीस ते दीडशे दिवस चालण्याचा म्हणजे अंदाज आहे. अंदाज असतंय फक्त, ते जाहीर करायचं नसतंय, कारण ते ऊसावर अवलंबून असतंय की किती दिवस चालणार काय नाही ते. तर जवळपास एकशे वीस ते दीड दीडशे दिवस असा अंदाज ठरवण्यात आलेला आहे. एकशे वीस दिवस म्हणजे चार महिने आणि दीडशे गेले तर पाच महिने, कारण यंदा ऊसाच्या भरपूर लागवडी झालेल्या आहेत आणि नवीन लागवडी असल्यामुळं ऊसाचं क्षेत्र यावर्षी खूप आहे, त्याच्यामुळं पट्टे काही यंदा लवकर पडणार नाहीत. तर जवळपास म्हणजे एप्रिल मे महिन्यामध्ये पट्टे पडतील असा अंदाज त्यांचा वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनलाही प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.